तर हाय नमस्कार मित्रांनो, तर आता चालू आहेत पावसाळ्याचे दिवस आणि खेडेगावात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे रस्त्यांचा. आणि खेडेगावात काही रस्ता नसतात आणि मुरमाचं आणि ह्याचा असं रस्ता असतात, त्याच्यामुळं बराचसा प्रॉब्लेम टू व्हीलरला असा येतो की हे बघू शकता तुम्ही, हे मडगार्ड आहे आणि हे टू व्हीलरचं चाक आहे. तर ह्याच्यामध्ये सगळा चिखल गुंततो बघा, आणि चिखल गुंतला की डायरेक्ट काय होतं आहे, चाक पॅक होतं आणि चाक पॅक झाल्याच्यानंतर गाडी स्लिप होते आणि आपण पडण्याचे चान्सेस भरपूर वाढतात आणि दुखापत होते. त्याच्यापेक्षा आपण आता त्याच्यासाठी आपण एक जुगाड काढलेला आहे बघा, ते तुम्हाला सांगतो जुगाड काय आहे ते. तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ह्या व्हिडिओमुळं सगळ्यांना मदत होऊ शकते ह्याची. तर हे मडगार्डन हे चाक, तर त्यासाठी आपण हे अवजार वापरतोय, पण हे अवजार आपल्याला म्हणजे गज आहे, रस्त्यात कुठं पण गाडीचं चाक पॅक झालं तर आपल्याला गज सहज उपलब्ध होऊ शकत नाही, किंवा लाकडाने काढायचं झालं तरी काय होतं आहे, फक्त थोडंसं साईडचं आपण काढू शकतो, पण त्याने काही सगळाच हे निघत नाही, चिखल निघत नाही आणि गाडी काही व्यवस्थित चालत नाही, स्लिप होण्याचे चान्सेस भरपूर राहतात. तर त्यासाठी आपण एक जुगाड घेऊन आलेलो आहोत. तर आपण हे बघा गजाने काढलं आहे मगाशी चिखल, पण त्या चिखला काही सगळाच निघलेला नाही, आतमध्ये बराचसा अजून चिखल आहे. तर त्यासाठी आपण एक जुगाड घेतलेला आहे. हे घेतले आपण दोरी, आपण नायलन दोरी घेऊ शकता, कात्या तर अतिउत्तम आहे बघा ह्याच्यासाठी, कात्या पण घेऊ शकता. नायलन दोरी घेतली आपण, साधारणतः अशी आपली माप घेऊन घ्यायचं आपण. आणि त्याचं काय करायचं माहिती आहे का, जरा जवळ दाखवा. तर त्यासाठी आपण एकदा असा एक तिडा घ्यायचा, इथून घ्यायचा असा, आणि त्याच्यानंतर दुसरा एक तिडा असा घ्यायचा. हे तिडा एकावर एक येऊ द्यायचा नाही कधीच. हे बघू शकता तुम्ही, एकावर एक तिडा घेतलेला नाही आपण, आपण खाली एक आणि वरती एक घेतलेला आहे. आणि त्याची आपण अशी आतल्या साईडने गाठण बांधायची बघा. तर हे बघू शकता का, ही अशी आतल्या साईडने गाठण आली पाहिजे, बाहेरच्या साईडने अजिबात गाठण घ्यायची नाही आपल्याला, नाहीतर मग गाडी टना टना उड्या मारून बघा. त्यासाठी आतल्या साईडने गाठण घ्यायची आपल्याला आणि ही गाठण अशी बघा पॅक करायची आहे आपल्याला, एकदम पॅक. आणि ह्या दोऱ्या बघितल्यात तुम्ही, एका खाली एक घेतलेल्या आहेत, एकावरती एक घेतलेलं नाहीत आपण, नाहीतर मडगार्ड मोडण्याचा पण चान्सेस भरपूर आहेत. मग ही अशी गाठण आपण मारून घ्यायची आणि एकदम फिट्ट आवळून घ्यायची बघा ही गाठण.
जेणेकरून ही निसाटणार नाही किंवा मडगार्डात गुंतणार नाही, त्यासाठी फिट्ट आवळून घ्यायची गाठण. आणि हे बाकीच्या दोऱ्या ज्या आहेत आपल्या शिल्लक राहिलेल्या, ती साईडने कापून घ्यायच्या, नाही तर मडगार्डात गुंतू शकतात ती. तर हे झालंय बघा आपला जुगाड तयार. आता ह्याच्यानंतर आपण दाखवू तुम्हाला गाडी चालवून चिखल कसा निघतो ते पण बघू शकता तुम्ही. हे तुम्ही नक्की ट्राय करा मित्रांनो. सिटीमध्ये काही ह्याचा उपयोग नाही, कारण सिटीमध्ये चांगले डांबरी रस्ते, कॉन्क्रीटचे रस्ते आहेत. ह्याचा उपयोग खेडेगावात होतोय, कारण खेडेगावामध्ये रस्ते नाहीत, त्याच्यामुळे हा भरपूर जणाला प्रॉब्लेम येतोय. तर चला तुम्हाला दाखवूया गाडी चालून. आणि हे गुंतणार पण नाही मडगार्डात, ह्याची पण गॅरंटी मी देतो. हे बघा मित्रांनो, आता आपण गाडी चालवून दाखवणार आहोत. तर ते दावा बघा कशा पद्धतीने चिखल काढतंय बाहेर ते. तर मित्रांनो, कसा आवडला आपला जुगाड? तर तुम्ही पण हा ट्राय करून बघा. तर आपला जुगाड जर आवडला असेल तर लाईक कमेंट करा आपल्या चॅनलला Suvarna Nivas Vlogला. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.